नायक राजाधिराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आजची स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे. जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेते ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या लीला ह्या अनंत आहे, कारण की तो ब्रह्मांड नायक आहे. ह्या ब्रह्मांड नायकाने प्रत्येक भक्तावर कृपा केलेली आहे. कारण की महाराजांचा एक अनुभव होता सोलापूर मधला, आपण मागच्या हप्त्यामध्ये बघितलं, स्वामी चिदंबर स्वामींच्या घरी उतरलेले होते आणि चित्तोपंत टोळ यांच्या मनामध्ये स्वामी भक्ती महाराजांनी जागृत केलेली होती. त्यांच्याकडे एक सुंदर प्रसंग होता. त्यांचा तहसीलदार हवेलीमध्ये त्यांची नोकरी होती आणि त्यांना नोकरीला जायचं होतं आणि महाराज त्या दिवशी उशीर करत होते. महाराजांचा नैवेद्य काढण्यात आला. स्वामींना सांगितलं, स्वामी महाराज आज 11 वाजता आपण नैवेद्य प्राशन करू, म्हणजे मलाही नोकरीला जाता येईल. महाराजांनी होकारार्थी मान हलवली आणि त्या दिवशी कलेक्टर साहेब हे तहसील ऑफिसमध्ये येणार होते, म्हणून चित्तोपंत टोळ यांची मनामध्ये चलबिचल सुरू झालेली होती की लवकर ऑफिसला गेलं पाहिजे, जर आपण नाही गेलो तर आपली नोकरी जाऊ शकते. महाराज बसलेले होते, महाराजांसमोर आले, स्वामी जेवणाला सुरुवात करावी आणि पत्नीला आवाज दिला, महाराजांसाठी नैवेद्य घेऊन ये. महाराजांनी आपली मान हलवली, हो चिदंबरा जेवायला देतोस, मग चला आज तुझ्या घरी जेवण करून घेतो. महाराज एवढं बोलले. चित्तोपंतांची टोळी यांच्या पत्नींनी महाराजांसाठी नैवेद्य बनवला आणि महाराजांना विनंती केली, महाराज जेवण करा. नैवेद्याचं ताट ठेवलं, महाराजांना आसन मांडण्यात आलं. महाराज बसले, पण महाराज घासच उचलत नव्हते त्या दिवशी. चित्तोपंत टोळ घडी घडी हाताकडे बघत होते. महाराजांनी आता तरी घास स्वीकार करावा, महाराजांनी आता तरी प्राशन करावं, म्हणजे मला ड्युटीला जाता येईल. पण महाराज त्या दिवशी मुद्दामून वेळ लावत होते. 11चे 11:30 झाले, 12 वाजले, वेळ वाढत चालली आणि चित्तोपंत टोळ इतकी चलबिचल झाली, केव्हा स्वामी जेवतील आणि मी केव्हा जाईल.
वेळ होत गेला आणि 1च्या सुमारास स्वामींनी घास घेण्यास सुरुवात केली आणि चित्तोपंत टोळ यांनी चेहरा उतरून दिला. महाराजांसमोर त्यांना जेवणही जात नव्हतं. महाराजांनी जेवण केलं आणि महाराज विश्रांतीसाठी बसले. चित्तोपंत टोळ स्वामींच्या पाया पडू लागले. महाराज, मी कचेरीमध्ये जाऊन येतो, तेव्हा तुम्ही थांबावं. अरे कशाला जातो, थांब आमच्याजवळ, कशाला जातो तिकडं? नाही स्वामी, कलेक्टर आहे. अरे कसला कलेक्टर, आम्ही आहोत इथं, तू काळजी करू नकोस. महाराज एवढे शब्द बोलले. चित्तोपंत टोळ यांना काळजी वाटू लागली. मग स्वामी बोलले, जा तुझ्या मनात आहे ना, जा इकडं, आता निघ इथून. चित्तोपंत टोळ निघाले. कचेरी ऑफिसमध्ये गेलेले असताना मनामध्ये एक घबराट होती की आपण वेळेवर जाऊ शकत नाही कचेरीमध्ये. म्हणून जेव्हा त्या ऑफिसमध्ये आले, जो तो ज्याचं त्याचं काम करत होता, जो ते ते करत होता, त्याच एक क्लार्क होता, त्या क्लार्क जवळ एक चित्तोपंत टोळ गेले आणि सांगू लागले, साहेब आले का, काही बोलत होते का, मी नाही आलो. अहो काय बोलता तुम्ही, 11 वाजेपासून इथं बसलेले आहात आणि तुम्ही आम्हाला म्हणतात मी आत्ता आलो. चित्तोपंत टोळ हैराण झाले आणि त्याच्याकडे बघू लागले. त्यांना स्वामींचं स्मरण झालं. मी आत्ता आलेलो आहे ना, 11 वाजता कोण आलं? म्हणून त्यांनी ऑफिसमध्ये प्रत्येकाला विचारपूस केली. प्रत्येक जण सांगतो ही तुमची सही आहे, तुम्ही 11 वाजेपासून आमची तुम्ही चेष्टा करत आहात. चित्तोपंत टोळ त्या कचेरीमधून पळत सुटले, स्वामीचे चरण घट्ट पकडले आणि आसू येऊ लागले. महाराज, ही लीला आहे तुमची, मी तुमच्या जवळ होतो स्वामी, पण तिथं कोण होतं? तेव्हा स्वामी म्हणतात, अरे आमच्या भक्ताची काळजी आम्ही नाही करणार तर कोण करणार? आमचा भक्त जर संकटात असेल तर त्याची काळजी ही आम्हाला करावी लागते. म्हणून आपण बी कधी मंदिरात येतो, मंदिरात आल्यावर आपल्या मनामध्ये असंख्य शंका असतात, मी दर्शन करेल, पटकन निघून जाईल, माझं काम आहे. आणि त्यावेळेस आपण पटकन पाया पडतो, पटकन घरी जायच्या वाटेला लागतो. पण त्यावेळेस आपण आपल्या ब्रह्मांड नायकाचा विचार करतो. त्या ब्रह्मांड नायकाला सुद्धा वाटतं माझ्या भक्ताने माझ्याजवळ बसावं, माझ्याशी बोलावं, माझ्याकडे बघावं. तो काळजी कोणीतरी तुम्हाला सांगत असतो तुम्ही थांबा, पण त्यावेळेस आपण थांबत नाही, आपल्याला काळजी घरी जायची असते. स्वामी सगळ्या गोष्टीतून आपल्याला बाहेर काढतात, प्रत्येक संकटातून बाहेर काढत असतात, कारण की त्यांनी भक्तांसाठी ठेकाच घेतलेला या ब्रह्मांड नायकाने की माझ्या भक्ताचंच मला कल्याण करायचंय आणि तो कल्याण करण्यासाठीच बसलेला आहे. महाराजांनी एवढ्या लीला अक्कलकोटमध्ये केल्या, प्रत्येक भक्तावर कृपा केली, त्याच्या मागं काहीतरी अर्थच होता. कोणी कोणाची भक्ती करो, स्वामींना माहित होता हा माझीच भक्ती करतोय. महाराजांनी कधीच भेद केला नाही, हा ह्या देवाची भक्ती करतो, मग कसा त्याच्यावर प्रसन्न होणार? स्वामी सांगतात, अरे तू कुठलंही नामस्मरण घे, ते माझ्यापर्यंत येऊन बसणार आहे. म्हणून तर त्याला ब्रह्मांड नायक म्हणतात, जो या सृष्टीचा चालक, मालक, पालक, सर्वांचा नायक तो आपला ब्रह्मांड नायक आहे. जसा एखादा पिक्चर हिट होतो, त्या पिक्चरमध्ये एक नायक असतो, एक हिरो असतो, तो त्या पिक्चरचा सूत्रधार असतो. तसा आपला सूत्रधार आपला ब्रह्मांड नायक आहे. त्यांनी प्रत्येक भक्तावर कृपा केलेली आहे. कोणत्या भक्ताला केव्हा गरज आहे हे त्याला जाणून आहे, तो मनातून ओळखतोय. उगी तर श्रीधरवर कृपा केली नाही स्वामींनी. हा श्रीधर दत्ताचं नामस्मरण घेत राहायचा. दशग्रंथी ब्राह्मण होता, 10 ग्रंथांचं ज्ञान त्याला प्राप्त होतं. हा श्रीधर स्वामी होता. सतत दत्ताचं नामस्मरण करत राहायचा. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ह्या दत्ताच्या नामस्मरणामध्ये तो इतका झिजलेला होता की त्यावेळेस स्वामींना जाणीव झाली, माझ्या श्रीधराला आता दर्शन द्यानं मला गरजेचं आहे. तो माझ्या नामस्मरणात गुंतून गेलेला आहे. त्या स्वामींच्या लीला सुरू झालेल्या होत्या. या श्रीधरवर स्वामींनी एक संकट दिलं, त्याचं पोट दुखायला लागलं. त्याचं पोट इतकं दुखायला लागलं, तो प्रत्येक ठिकाणी दाखवू लागला, पण पोटाची व्याधी दूर होत नव्हती. तो अनेकांकडे गेला, जेवढे वैद्य होते तेवढ्या वैद्यांकडे गेला, डॉक्टरांकडे गेला, पण पोटाची व्याधीच दूर होत नव्हती. कधी कधी पोट इतकं दुखायचं, तो जमिनीवर गडागडा लोळायचा आणि आई आई म्हणून जोर जोरात आरडायचा, दत्ता दत्ता वाचव. पण पोटाची व्याधी दूर होत नव्हती. त्याच एका भक्ताने त्याला सांगितलं, अरे तू एवढं दत्ताचं नामस्मरण घेतो, मग तुला बाहेरची बाधा असू शकते, मग तू असं का करत नाही, तू गाणगापूरला जा, पारायण कर. श्रीधराला मनामध्ये वाटू लागलं, आपण गाणगापूरला गेलं पाहिजे, आपण एवढी आराधना करतो, आपण दत्तांचं दर्शन घेतलंच पाहिजे. म्हणून श्रीधर स्वामी जे ब्राह्मण होते दशग्रंथी, हे गाणगापूरच्या दिशेने निघाले आणि गाणगापूरला येऊन पोहोचले. दत्तांच्या निर्गुण पादुकांचं दर्शन घेतलं आणि हात जोडले आणि तिथं गुरुचरित्राचं पारायण करू लागले. पारायण करत असताना आज बी गाणगापूरला सांगितलं जातं, जो तिथं गुरुचरित्र पारायण करतो त्याची मनोकामना लवकर पूर्ण होते. आणि दत्त महाराज आज बी तिथं साक्षात रूपामध्ये आहेत, निर्गुण पादुकाच्या स्वरूपात तिथं आहे की भक्तांना दर्शन देतात, अनुभूती देतात, स्वप्नामध्ये दृष्टांत सुद्धा देतात.
जेव्हा हे श्रीधर स्वामी दत्त महाराजांचे पारायण करत होते, त्या दिवशी रात्री त्यांना दृष्टांत झाला. दत्त महाराज त्यांच्या स्वप्नामध्ये आले आणि सांगू लागले, अरे श्रीधरा, फार सेवा केलीस माझी, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुझं पोट दुखतं ना, एक काम कर, श्रीपुरीचे झाड आहे, त्या झाडाचा रस त्याच्यामध्ये आपलं सुंट आणि सेंधवा टाकून त्याचं मिश्रण करून तो रस पे, तुझी पोटदुखी थांबेल. हा पहाटेच्या वेळेस त्यांना दृष्टांत झाला. श्रीधर स्वामी उठले आणि त्यांना स्वप्नाचा दृष्टांत आठवू लागला आणि विचार करू लागले, स्वप्नामध्ये दत्त महाराज कसे दिसत होते, तो आनंद त्यांना झालेला होता. पण दत्त महाराजांनी आपल्याला एक औषध सांगितलेलं आहे. आता श्रीपुरीचं झाड कुठे असेल हे आपल्याला माहित नाही. सकाळच्या वेळेस औदुंबराला प्रदक्षिणा मारल्या आणि दत्तधामच्या ठिकाणी दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि प्रत्येकाला विचारू लागले, श्रीपुरीचं झाड कुठं असतं? गाणगापुरामध्ये जे माहितीगार लोक होते, जे वनस्पतीवाले होते, त्यांनाही त्यांनी विचारलं, हे श्रीपुरीचं झाड काय असतं? पण तपास काहीच लागला नाही, कोणतं झाड आहे काहीच नाही. मग निराश झाले, आपलं आपलं पारायण केलं आणि विचार करत बसले होते. आणि 1 वाजेचं सुमार असेल, परत दत्त मंदिरात गेले आणि तिथं ध्यान करू लागले. ध्यान करत असताना त्यांना डुलकी लागली. डुलकी लागल्यावर परत त्यांना दत्त महाराजांचं दर्शन झालं आणि स्वप्नामध्ये त्यांना दृष्टांत दिला, एक काम कर, तू अक्कलकोटला जा, तिथं स्वामी समर्थाच्या रूपामध्ये मी वावरत आहे, तुला श्रीपुरीचे झाड तिथं भेटून जाईल. आणि तेवढ्यात त्यांना एका ब्राह्मणाने हलवलं, अहो झोपलात का, ध्यान करतात ते? तेव्हा ते ध्यानावर आले आणि बघू लागले, आजूबाजूला कोणीच नाही, मग आपल्याला दृष्टांत कोणी दिला? आणि त्यावेळी दत्त महाराजांची मूर्ती त्यांच्या समोर आली आणि मूर्ती समोर आल्यावर त्यांना आठवू लागलं की दत्त महाराजांनी दृष्टांतामध्ये सांगितलं, अक्कलकोटला जा, स्वामी समर्थ महाराजांच्या रूपामध्ये मी वावरत आहे, तिथं तुला श्रीपुरीचं झाड मिळेल. त्यावेळी त्या श्रीधराला खूप आनंद झाला आणि तो अक्कलकोटच्या दिशेने निघाला. अक्कलकोटच्या दिशेने निघायला असताना स्वामी महाराज हे भक्तांसमोर कधी कधी गप्पा मारत असे. स्वामी महाराज कधी निवांत बसतच नसे. स्वामी महाराज कधी मानपान कधी मागत नसे. विहिरीच्या कट्टा असो, कुठे असो, कुठे जाऊन बसत असे. महाराजांनी कधीच भक्तांना सांगितलं नाही मला असंच असं पाहिजे, मला असंच पाहिजे, मला जेवणासाठी हे पाहिजे, माझ्यासाठी असे नेम पाळा, हे नेम पाळा. हे स्वामींनी कधीच कोणत्या ग्रंथामध्ये सुद्धा नाही. महाराज साधे भोळे होते आपले. फक्त महाराजांबद्दल अप्रचार झालेला आहे की स्वामी महाराज कडक होते, स्वामींचा असे नेम नेम बीम काहीच नाही. स्वामी फक्त श्रद्धेचे भुकेले.
महाराज विहिरीच्या कट्ट्यावर बसलेले होते. त्या ठिकाणी बसलेले असताना हा श्रीधर समोरून आला आणि महाराजांनी त्याच्याकडे बघितलं आणि श्रीधरचं लक्ष नव्हतं स्वामींकडं, त्याची नजर स्वामींना बघत होती, स्वामी कुठे. आणि स्वामी बोलतो, अरे श्रीधर आलास का? अरे आम्हाला बघायला आलास, सापडला अक्कलकोट, ये इकडे, तुला श्रीपुरीचं झाड पाहिजे, हे बघ इथं अक्कलकोटमध्ये भरपूर झाडं लागलेले, जिथं लागले तिथं तोड. हा श्रीधर ब्राह्मण दचकला, मी अक्कलकोटमध्ये प्रथम आलेलो आहे, मला कोणी ओळखत नाही आणि गृहस्थ कोण आहे जे मला नावाने आवाज देतात आहे. त्यावेळी त्यांनी नजर वर केली तर साक्षात ब्रह्मांड नायकाचं दर्शन त्याला झालं. महाराजांचं तेज आपल्या रूपामध्ये तो सामावत होता, तो मनामध्ये जाणत होता ही शक्ती माझ्याकडे नाही स्वामी, की तुमचं रूप मी माझ्या डोळ्यामध्ये घेऊ शकेल, मी पेलवू शकत नाही ही शक्ती स्वामी, हे मनामध्ये जाणवत होता. कारण की मी प्रत्येक कथेमध्ये सांगतो, महाराजांचं रूप पाहणं ही साध्या सुध्या माणसाची शक्ती नसे. महाराजांना बघणं म्हणजे ज्याच्यावर स्वामींची कृपा आहे तोच स्वामींना बघू शकत होता. आणि हा श्रीधर जेव्हा स्वामीकडे हात जोडून बघला, हजारो सूर्य एकत्र झाले, अशी चमक स्वामींच्या चेहऱ्यावर निर्माण झाली आणि ती चमक या श्रीधर स्वामींच्या चेहऱ्यावर पडली आणि त्यांनी हात जोडले, स्वामी तुम्ही, आणि त्यांच्या रूपामध्ये त्यांना दत्ताचं दर्शन होऊ लागलं. श्रीधर स्वामी डोळ्यातून अश्रू निघू लागले आणि स्वामींना हात जोडले, स्वामी भेटलात. दत्ताचं नाव घेता घेता दिवस गेले. माझ्या दत्त महाराजांनी स्वप्नामध्ये दृष्टांत दिला की मी स्वामी समर्थांच्या रूपामध्ये वावरत आहे आणि आज माझा स्वामी समर्थ, माझा दत्त माझ्या पुढे बसलेला आहे, माझ्या पुढे उभा आहे. आणि श्रीधर स्वामींनी स्वामींचे घट्ट पाय पकडले. माझी केलेली सेवा आज फळास आली स्वामी, आज तुम्ही मला दर्शन दिलं स्वामी, तुम्ही मला दर्शन दिलं. त्यावेळेस स्वामी म्हणतात, अरे श्रीधरा, आम्ही तुझ्यावर कृपा केली, आम्ही बोलावलं तुला, तू आला नाहीस. अरे हे पोट दुखायचं फक्त ही एक लीला होती रे आमची, तू आज आला नसता, तुझं गावच सोडलं नसतं, तुला दाखवायचं होतं की आम्ही आलो आहोत, आम्ही स्वामी समर्थ रूपामध्ये आहोत, आम्हाला तुला दर्शन द्यायचं होतं. अरे अक्कलकोटमध्ये जे श्रीधराचे झाड म्हणजे लिंबाचे झाड आहे, त्याचा पाला तोड, त्याच्यामध्ये सुंठ टाक, सेंदवा टाक, त्याचा रस पे, कधीच तुला पोट दुखी होणार नाही. महाराज आता कसली लोक, पोट दुखणं सर्व बंद झालं.
जीवनाचा अर्थ समजला स्वामी, तुम्ही भेटलात, बस मला अजून काय हवं स्वामी? नाही रे श्रीधरा, आमचा भक्त झालास तू, आमची कृपा तुझ्यावर झालेली आहे. आता अक्कलकोटला राहा, आमची सेवा कर, आम्हाला तुझ्यासारखे भक्त आवडतात म्हणून आम्ही अक्कलकोटला बोलून घेतो. महाराजांचा श्रीधरशी संवाद झालेला होता. श्रीधर स्वामीकडे हात जोडून डोळ्यामधून आसू येत असताना स्वामी पुढे रडत होते आणि स्वामींचे घट्ट चरण पकडत होते. महाराजांचे चरण घट्ट पकडत असताना आईची ममता त्यांना जाणवत होती. आई काय असते, आपली आई कसं प्रेम लावते, तसं स्वामी महाराज आईप्रमाणे मायेने हात फिरवत आहे. त्याला सर्व जाणवतंय, लहानपण आठवतंय. स्वामी त्याच्या डोक्यावर हात फिरवत आहे आणि एकच म्हणताय, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी.